पोरा, आयुष्यात चुकांना माफी नसतं. बालसंगोपनात माझ्या हातून जी चूक झाली ती मला माफ होणार नाही असं वाटलं होतं, पण देवी तुझी मनोकामना पूर्ण करो, तुला जीव लावणारा अपत्य मिळो यासाठी मी अत्यंत आनंदाने देवी दर्शनाला इथं आलो की देवी तू मला जीवनात ही एक चुकीची संधी दिली चूक दुरुस्त करण्याची, आणि म्हणून देवीनं सुद्धा मला लातूरहून परतण्याचा हा प्रोग्राम होता, पण आज लातूरला जाण्यापूर्वी हा प्रोग्राम आहे. सर्व मनासारखं झालेलं आहे. सकाळी आंघोळ फ्रेश झालो, सर्व हे झालं आणि आता मी देवी दर्शनाला जात आहो.